मंडळी नमस्कार. बिग बॉस शो हा दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत जात आहे आणि त्यामध्ये आता एंट्री झाली आहे संग्राम भाऊची. आणि संग्राम भाऊची एंट्री झाल्यानंतर पहिला स्पायसी प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे, ज्याच्यामध्ये निकीला बिग बॉस पाण्याच्या विहिरीमध्ये उतराय सांगतायत. तर निकी म्हणते की माझ्या मेडिकल इश्यूमुळे मी पाण्यामध्ये उतरू शकत नाही. पण संग्राम भाऊ म्हणतात बिग बॉस मी ह्याला पाण्यामध्ये ढकलणार, म्हणून तिला खरंच ते पाण्यामध्ये ढकलतात. मग निकीचा जर काही मेडिकल इश्यू आहे तर चाहते म्हणतायत की बाबा त्या दिवशी रेन टास्कमध्ये तिचा इश्यू कुठे गेला, त्या दिवशी तिला भिजताना काही झालं नाही आणि आज का काही होतंय. आणि मग निकी वर आल्यावरती जी तापली ना की हा माझ्या आधी शोच्या बाहेर निघणार. ओ हॅलो निक्की मॅडम, त्याच्या मागे पूर्ण महाराष्ट्र आहे, हिची आणखीही गुर्मी गेलेलीच नाही आहे. पूर्ण महाराष्ट्राची एक कमेंटसुद्धा हिच्यासोबत नाही आहे काल आपल्याला दिसलं. आणि ही म्हणते मी याला शोमधून बाहेर काढणार, असं कसं काय शक्य आहे? त्यावर संग्राम भाऊची रिॲक्शन एक नंबर होती. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.